निफाड तालुका माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित निफाड भव्य नूतन सभागृह उद्घाटन व नामकरण सोहळा पार पडला. यावेळेस कार्यक्रमचे अध्यक्ष खासदार राजाभाऊ वाजे व खासदार भास्करराव भगरे व नामकरण आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरस्वती पूजन कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई संचालक जयदत्त काका होळकर यांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर संस्थेचे संस्थापक शिवाजीराव निरगुडे यांनी संस्थेचा लेखाजोखा सभासदांसमोर वाचला. सभागृह हा सर्वसामान्य जनतेला व शिक्षक यांना त्याचा वापर करण्यात यावा यासाठी सभागृह बांधण्यात आला असे मत संस्थेचे चेअरमन रामराव केदुजी बनकर यांनी सांगितले. यावेळेस विशेष अतिथी अनिल अण्णा कदम, माजी आमदार निफाड, निफाडचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ शेलार, न्यायमूर्ती रानडे, सचिव रतन पाटील वडघुले, पिंपळगावचे सरपंच भास्करराव बनकर, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई संचालक जयदत्त काका होळकर, के के वाघ संस्थेचे अजिंक्य वाघ, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था निफाड कांतीलाल भिरुड, युवा उद्योजक शंतनू पाटील कानडे, आर एच बाविस्कर व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभासद व कर्मचारी उपस्थित होते. Maharashtra Satbara news, Niphad.
शिक्षकांचं पकडत असतो. एवढा विश्वास आई वडिलांनंतर जर कोणावर असेल तर तो शिक्षकांवर असतो. आणि म्हणून शिक्षकांचं महत्त्व या समाजासाठी, या देशासाठी एक वेगळं आहे. भविष्यासाठी शुभेच्छा व सदिच्छा चिंतितो आणि माझे मनोगत थांबवतो. धन्यवाद.
निफाड तालुका माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित निफाड या संस्थेच्या माध्यमातून नूतन सभागृह उद्घाटन व गुरुवर्य शिवाजीराजे निरगुडेच्या सभागृह नामकरण समारंभ या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि अध्यक्ष राजाभाऊ वाजे येथे तो.
निरगुडे सर, तुम्ही भाग्यवान आहात. तुम्हाला तुमच्याच जिवंतपणी आपलं नाम पाहायला मिळालं, हे भाग्य फार कमी लोकांना लाभतं आणि म्हणून तुम्ही भाग्यवान आहात. असंच काम, असंच मार्गदर्शन तुमचं आम्हा सर्वांना होत राहो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याचा उद्देश एकच होता की पंचवीस वर्षापूर्वी शिक्षकांची जी परिस्थिती होती ती परिस्थिती तशी फारशी आर्थिकदृष्ट्या सक्षम नव्हती, परंतु माझा शिक्षक हा कुठेतरी स्वाभिमानानं उभा राहिला पाहिजे, माणसामध्ये सन्मानानं गेला पाहिजे, जगला पाहिजे अशी अपेक्षा त्यांची होती. आणि पंचवीस हजाराची मर्यादा कर्जाची त्यावेळेला त्यांनी ठेवली. शंभर सभासदांच्या वर, वर ही संस्था चालू केली. आज तिचे पाचशे सभासद या ठिकाणी केले. आणि सांगायला विशेष आनंद होतो, निश्चितपणानं या पंचवीस वर्षामध्ये जे जे सभासद या संस्थेचे झाले त्या सभा सर्व शिक्षकांचे, कारण ही संस्था फक्त शिक्षकांनाच आणि जे कार्यरत शिक्षक आहे यांनाच या ठिकाणी सभासद करून घेते. आणि
लेट झालं. मला भास्कर नानांचा फोन आला की मी आदरयुक्त फटकन निघतो. म्हटलं आलो दोन मिनिटात. इथे आलो तर आमच्या दाजींनी भाषण केलं की एक एक पाहुणा येतोय, आम्ही एक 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 खुर्ची माझी इकडे येते आहे. ते येता क्षणी वाजे साहेब आपण आलात, अजून एक खुर्ची या बाजूला झाली पगारे साहेब. आणि मी म्हटलं संस्थेचे चेअरमन शेवटच्या खुर्चीवर आले, त्यांना आता मागे जाण्याची वेळ आहे. आई वडिलांच्या नंतर शिक्षक हे सर्वश्रुत आहे. निरगुडे सर म्हणे भविष्य बघतात, मी लगेच डावा का उजवा पुढं करावा. थोडंसं एक दोघा लोकांना समजलं राजाभाऊ वाजेंना की यांनी हात पुढं केला म्हणजे सरांना माझं भविष्य विचारतोय. भविष्य विचारता विचारता नंतर राज्याच्या अध्यक्षांनी सांगितलं की रेषांवर विश्वास नाही. मारे मी म्हटलं आता हाताचा काही उपयोग नाहीये. संस्थांच्या कार्यक्रमाला अनेक ठिकाणी जाताना पतसंस्था याबाबत भगरे सर, निरगुडे सर आणि सन्माननीय व्यासपीठ मला पण नेहमी कुतूहल असायचं. त्याच्या मायला आपण दोन वेळा विधिमंडळात गेलो का बऱ्याच लोकांनी पतसंस्था निर्माण करून राजकीय साम्राज्य निर्माण केली, एक साधन, लोकांची सुविधा, आणि त्यानिमित्तानं आपल्याला आपल्या हक्काची चार लोक त्या ठिकाणी असावी. अलीकडच्या काळामध्ये काही लोकसभेचे निकाल पाहता शैक्षणिक संस्थाही कामाशी येतात असं काही नाहीये, आणि पतसंस्था कारखाने घेऊन फार काही यशाकडे जातात असंही नाहीये, उलटे ते बोकांडे येतात असं माझं स्वतःचं मत आहे. आणि म्हणून त्याचं शल्य आज माझ्या मनामध्ये बिलकुल महाडिक सर नाही आहे. शाश्वत फंडिंग ज्याचं म्हणतो, स्लीपवर कर्ज वाटप म्हणतो, अशा संस्था आम्ही एच एलच्याही पाहिलाय, तुमच्याही पाहिलाय, आणि इथे येत राहतं राजकारण किती जरी झालं मात्र संस्था तोटात येण्यासारखी कुठेही अवधी आणि संधी कुठल्याही माध्यमातून चेअरमन साहेबांना करता येत नाही. कोणीतरी कर्जाचं बोललं, रतन तात्या तुम्ही एक छान आयडिया दिली.
संधी दिली, परंतु पुशअप करण्याचं काम सातत्याने तू लढ, तुझ्या पाठीमागे आहे. तू अण्णा अतिशय चांगल्या पद्धतीने, मी तर प्रत्येक तालुक्यात गेल्यानंतर म्हणजे अण्णांकडे गेल्यानंतर किंवा भास्कर नाना ही ही मंडळी अतिशय सन्मानाने, नाहीतर आज काय होतं प्रत्येक जण म्हणतो तुमच्यासाठी खूप केलं बरं का, म्हणजे आज तर मला एवढी फोन जरी आला ना, पहिली सुरुवात, अरे बाबा तुझं काम तरी काय सांग, नाही तुमच्यासाठी खूप केलं, त्याच्यापेक्षा अरे बाबा काम तरी सांग. म्हणजे अशा पद्धतीने कधीच केल्याची जाणीव न ठेवता आपण केलंय आणि ती जाणीव सातत्याने माझ्या मनामध्ये आहे. आपल्या शिक्षक बांधवांनी ही निवडणूक हातात घेतली, एका बाजूला कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी निवडणूक हातात घेतली आणि सर्वसामान्य माणसांनी निवडणूक हातात घेतल्यानंतर भगरे सारा भगरे सरांसारखा साधा माणूस सुद्धा खासदार होऊ शकतो हे दाखवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. मी फार न बोलता या ठिकाणी ही निवडणूक प्रक्रिया चालू होती त्यावेळेस समारोप मी ज्या संस्थेमध्ये शिकलो त्या संस्थेचा शिक्षक झालो.
परंतु थोडं बोललंच पाहिजे. आता बरंच माझ्याविषयी सगळे बोलले, माझी मुलगी बोलली, मी सगळं व्यासपीठ बोललंय. अजून बऱ्याच लोकांना बोलायचे, मला फोन आले पण मी सांगितलं नाही, आता कोणालाच बोलायचं नाही. सन्माननीय व्यासपीठ, आजचे दोन अध्यक्ष रतन तात्या आणि राजाभाऊ, ज्यांनी आपल्याबरोबर सगळे वक्तव्य केलं ते सगळे. राजाभाऊ, इथं जे खाली बसलेली आमची मंडळी आहे ना, ती माझ्यापेक्षाही मोठी आहे, माझ्यापेक्षाही मोठी आहे. म्हणजे इतके पद भोसवलेले यांनी, पण ते फक्त आणि फक्त मी सांगितलं खाली बसायचं म्हणून खाली बसले.
खाली घ्या ना मोबाईल.
म्हणजे संस्था एवढ्या मोठ्या आहे, त्या वाढवल्या, संघटना वाढवल्या, संघटनेतून आमदार निवडून दिले, बरेच आमदार पाडले, बरेच आमदार पाडले सुद्धा.
आणि ते काम आदरणीय शिवाजीराजे निरगुडे सर करतात. आणि म्हणूनच ते जरी म्हटले असतील की जिवंतपणी माझं नाव लावलं तर तुमचं कर्तृत्व आहे म्हणून नाव लावलं, कुणाचंही नाव लोक लावत नाही. आणि म्हणून आपण जे काम केलं त्या कामाला वंदन करण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. तसं आज बोलताना अण्णा बोलत होते, कारण अण्णा वयाने जरी माझ्यापेक्षा कमी असले तरी मला सिनियर आहे. राजकारणात सभागृहात ते सिनियर होते आणि काय माझा संपर्क निफाड तालुक्याशी खूप कमी आहे, परंतु आमदार झाल्यानंतर ज्यांच्या बरोबरीने मी सभागृहात गेलो ते निफाडचेच अण्णा होते. आणि आता लोकसभेत ओळख नसताना ज्यांच्या बरोबरीने बसतो ते भगरे सर आहेत. रेल्वेने जाताना आम्ही दोघं बरोबर जातो, येताना बरोबर येतो, कुठे कार्यक्रमात जायचं असलं तरी बरोबर जातो. असं समजायचं का आमचे सिन्नरची मावशी निफाड आहे असं समजून आपण सर्व जे प्रेम दाखवतात त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो.
तसं पाहायला गेलं तर या कार्यक्रमाला यायसारखं कोणताच विषय नाही आहे. लोकसभा मतदारसंघ नाही, मी विधानसभा मतदारसंघ नाही, परंतु सर असतील किंवा आमचे बाळासाहेब वाजे असतील, यांनी आग्रह केला की तुम्ही यावं लागेल आणि मी आलो. मला काही कुठेही जायला काही हरकत नाही आणि आपल्याला एवढा मोठेपणा मिळत असेल तर काही अडचण आहे, तर तो मोठेपणा आपण सर्वांनी दिला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. आणि सहकारी पतसंस्था किंवा सहकारी स संस्था चालवताना ज्या अडचणी येतात आणि त्या अडचणीतून मार्ग काढताना संस्था चांगल्या पद्धतीने जे चालवतात, जे मधला काळ जो वाईट काळ सहकारी संस्थांसाठी होता त्याच्यानंतर जे तगले ते चांगला सांभाळणारे लोकच तगले आत्तापर्यंत. आणि म्हणूनच मला वाटतं की ही संस्था एवढी मोठी झाली. आज सरांनी अपेक्षा व्यक्त केली की तो ते सभागृह जे आहे ते सर्वसामान्य लोकांसाठी खुलं असावं, कमीत कमी पैसे सर्वसामान्य लोकांकडून घ्यावे, शिक्षकांकडून घ्यावे, ही अपेक्षा मला वाटतं सर्वात महत्त्वाची अपेक्षा आहे. पैसे कमवणं हा उद्देश नसून माणसं सांभाळणं हा उद्देश सरांनी व्यक्त केला आणि या संस्थेने आजपर्यंत ते जोपासलं. मला वाटतं हेच जास्त महत्त्वाचं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. पुढे येणाऱ्या दसऱ्याच्या आणि त्यानंतर येणाऱ्या दिवाळीच्या मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मला बोलवलं, माझा सत्कार केला, नुसता या संस्थेने नाही केला तर चार पाच संस्थांनी केला, तर सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.